मुंबईच्या वरळी येथील आदर्श नगर वसाहती पुनर्वसनचा प्रकल्प हाणून पाडण्याचा षडयंत्र रचले जात असल्याचे आरोप येथील रहिवासींनी केले आहे. या प्रकरणात 10 कोटीचे खंडणी मागितल्या टोळक्यातील व 5 आरोपींना मुख्य सूत्रधार असून त्यांना अटक करण्याची मागणी रहिवासींनी केली आहे. नवघर पोलिसांनी यापूर्वी शिवसेना माजी नगरसेवकसह 4 जणांना अटक केली आहे. बांधकाम व्यवस्थापक आकाश गुप्ता यांची company Chintamani Trikuti LLT real estate यांच्या कंपनीतर्फे वरळी आदर्शनगर येथील सागर दर्शन वसाहतीचा पुनर्वसनचा प्रकल्प राबवण्याचे येत आहे. या प्रकल्पाला सर्व शासकीय परवानग्या मिळाले असून रहिवासींची मंजुरी आहे. मात्र वसई विरार महानगरपालिकेतील शिवसेनेचे माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकर यांच्यासह या प्रकल्पात विरोधात तक्रार दाखल करून 10 कोटीची खंडणी मागितली होती. खंडणीच्या रकमेचे 15 लाख रुपयाचा हप्ता घेताना 4 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यात माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकर, हेमांशू शाह, निखिल बोलार आणि किशोर काजरे असे समावेश आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा केनूरकर असून त्याला स्वप्नील बांदेकर यांची मदतीने खंडणीची योजना तयार केली असा आरोप तक्रारदार आकाश गुप्ता यांनी केली आहे. खंडणीचा रकमेचे एकूण 44 कॉल करण्यात आले असून त्याचे कॉल रेकॉर्ड्स नवघर पोलीस ठाण्याने जप्त केले आहे. मात्र फरार असलेल्या मुख्य आरोपी तत्काल अटक करावे अशी मागणी तक्रारदार गुप्ता यांनी केली आहे. या प्रकल्पाचे काम व्यवस्थित सुरू असताना खोटे तक्रार करण्यास षडयंत्र रचले जात असल्याचे आरोप रहिवासींनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केले. आम्हाला विस्थापित करण्यात हा प्रयत्न असून नवघर पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, तशी माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकर सह त्यांच्या साथीदारांवर कठोरवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रहिवासींनी केली आहे. आकाश गुप्ता यांच्या वकिलांनी आणि तिथलच्या रहिवासींनी काय म्हटले हे देखील ऐकूया. Bureau report, news junction TV, Mumbai.
घेतलेले आहे एफआयआरच्या संदर्भात, तर काय सांगाल? मुख्य उद्देश आपला काय आहे, काय सांगाल?
आता हे जे आपल्याला सर्वांना माहिती आहे प्रसार माध्यमांना, यामध्ये एक्स्टॉर्शनचा गुन्हा नवघर पोलिसांनी नोंद केला असून मॅटर जे आहे, तपास जो आहे त्याचा उत्कृष्टरित्या नवघर पोलीस ठाणे करत आहे. यामध्ये पूर्ण विषय जो आहे, एकंदरीत जर आपण म्हटलं तर एकंदरीत हा पूर्ण विषय जो आहे, हा प्रोजेक्ट हायजॅक करण्यासाठी काय सामाजिक कंटक एक्स्टॉर्शनचा मार्ग धरून आणि आरटीआय कायद्याचा गैरवापर करून प्रोजेक्ट हायजॅक करायला बघताय आणि ज्यामध्ये बीपीटीचे अधिकारी व काय गव्हर्नमेंट ऑफिसर ही त्यांची तालठोकणी करत आहे आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते चुकीच्यारित्या कामगिरी बजावत आहेत. आणि तसंच जर आपण बघितलं तर कायद्याचा गैरवापर करून यामध्ये खंडणीची मागणी केली गेलेली आहे, जी खूप गंभीर बाब आहे. यामध्ये 44 ऑडिओ क्लिप पोलिसांना सादर केले गेलेले आहेत. त्याचा तपास खूप योग्यरित्या सुरू आहे. आणि याच्यामध्ये असं सकृतरित्या दिसून येतं की पेनुरकर, कृष्णा पेनुरकर ह्या नावाचा शेवटी उल्लेख झालेला आहे पोलिसांकडनं, तपास यंत्रणेकडनं. आणि हे तपासात उत्पन्न झाल्यावरती हे असं आढळून येतंय की कृष्णा पेनुरकर हा बाजूचा रहिवासी असून ह्याने ह्या प्रोजेक्टची सर्व माहिती बाहेरचे जे कांदिवली, वसई, विरार इकडचे राहणारे लोक आहेत त्यांना पुरवलेली आहे. आणि ह्यामध्ये काही विकासक आणि बिल्डर हे प्रोजेक्ट हायजॅक करण्यासाठी ही पूर्ण यंत्रणेचा गैरवापर करत आहे, कायद्याने दिलेल्या तरतुदींचा गैरवापर केला जात आहे. आणि काही लोक जे आहेत समोर त्यांच्याकडनं खंडणी मागितली जाते आहे. आणि तसंच हे प्रोजेक्ट हायजॅक करून कसा बिल्डरला त्रास देता येईल ह्यासाठी हे सामाजिक कंटक कार्यरत आहेत आणि त्याच्यासाठी तपास जोरासोरात सुरू आहे. आणि पुढे ह्याच्यामध्ये जी काही तपासामध्ये गती दिली जाईल त्याची सर्व पुढे आपल्याला माहिती ती दिली जाईल.
अब 2000 कुटुंब जो बेघर हुए हैं, उनको किस तरह न्याय दिलाएंगे आप? आगे की प्लानिंग क्या है, आपकी क्या रणनीति?
देखिए,
मुख्य मांगे हैं वो बताइए।
सर, हमारी मुख्य मांगनी ये है कि जो एक्सटॉर्शन का जो रैकेट शुरू हुआ है, ये किसके कहने पे शुरू हुआ है, किंगपिन कौन है, मास्टरमाइंड कौन है, इसमें बीपीटी के अधिकारी और इतर लोगों की क्या इन्वॉल्वमेंट है, इसका एक सीबीआई की जांच होनी चाहिए. सीबीआई या कोई इंडिपेंडेंट इन्वेस्टिगेटिंग एजेंसी जो हम कहते हैं, इंडिपेंडेंट इन्वेस्टिगेटिंग एजेंसी के साथ इसकी जांच होनी चाहिए ताकि पूरा सत्य जो है वो बाहर आ सके. एक्सटॉर्शन एक भाग है, एक्सटॉर्शन के अलावा अगर आप देखोगे तो ये प्रोजेक्ट हाईजैक किसके कहने पे किया गया है, कौन इसमें इंटरेस्ट दिखा रहा है. कृष्णा पेनुरकर का नाम का आदमी जो एक स्लम ड्वेलर है, वो ऐसा धमकी देता है कि मैं प्रोजेक्ट बंद कर दूंगा, तो किसके कहने पे धमकी देता है और इसमें बाकी कौन कौन लोगों की कितने लेवल की इन्वॉल्वमेंट है और इसमें गवर्नमेंट ऑफिसर अपने पावर का मिसयूज कैसे कर रहे हैं. तो इसमें सीबीआई या कोई इन्वेस्टिगेटिंग एजेंसी जो इंडिपेंडेंटली काम करे, ऐसी इन्वेस्टिगेटिंग एजेंसी ने इसमें दखल लेना चाहिए. और इसके लिए हमारे माननीय मुख्यमंत्री महोदय व उप मुख्यमंत्री महोदय, जिनसे हमारी ये मांगनी है कि वो इस मैटर में गंभीर दखल दें और समय से न्याय दिलाना, ये सरकार ने ऑलरेडी काम बहुत अच्छे तरीके से किया है और हमको लगता है कि ये समय से न्याय दिलाकर सरकार, ये जो आपने प्रश्न पूछा 2000 कुटुंबों को कैसे न्याय मिलेगा, तो सरकार इस 2000 कुटुंबों को इस तरह से न्याय दिला सकती है इसमें.
सर, आप जो बता रहे हैं, खंडनी कितने की खंडनी मांगी जा रही है सर?
खंडनी बारंबार मांगी गई है, जिसके ऑलमोस्ट 44 के करीब ऑडियो क्लिप जारी की गई है. पुलिस को ऑडियो क्लिप दी गई है. 10 करोड़ से लेकर 1.5 करोड़ तक की मांगनी की गई है. हमारी एफआईआर आपको बता देगी कि इसमें 1.5 करोड़ की लास्ट उनकी डिमांड थी, जिसमें 15 लाख रुपए की पहली इंस्टॉलमेंट लेते हुए उनको पुलिस ऑफिसर्स ने रंगे हाथ पकड़ा हुआ है और उनको वहां पे जगह पे सबको रेड हँडेड अरेस्ट किया हुआ है.
सर, याच्यामध्ये टोटल एकूण आरोपी किती आहेत?
ह्याच्यामध्ये आता निष्पन्न झालेले आरोपी जे आहेत, पहिले चार पहिल्या रिमांडच्या वेळी आणि जेव्हा ट्रॅप झालं, जेव्हा त्यांना रंगेहात पकडलं गेलं, तपासामध्ये आमचे बाजूचे राहणारे रहिवासी कृष्णा पेनुरकर यांचं पण नाव निष्पन्न झालं आणि आता यामध्ये 5 टोटल आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये इतर आरोपींची पण वाढ होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि ज्यामध्ये पोलीस यांचा तपास योग्यरित्या करतायत. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की याच्या मागे कोण विकासक, कोण बिल्डर, कोण अधिकारी ह्याची पूर्ण योग्यरित्या तपास झाली पाहिजे. आणि म्हणूनच जसं आपण म्हटलं की ह्याच्यामध्ये सरकारचा काय भाग असू शकतो, तर माननीय मुख्यमंत्री महोदय व माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी याच्यामध्ये जनता जनार्दन यांना न्याय द्यायचं वारंवार काम केलेलं आहे. आणि तसंच याच्यामध्ये परत पुन्हा असं मला वाटतं की सरकारने पुढे येऊन हे जे 2000 प्लस जे रहिवासी आहेत ह्यांना या प्रकारे न्याय दिला पाहिजे.
नहीं, मेरा नाम गजानन शिवराम कर्वे है. मैं जन
गजानन जी, क्या कहेंगे इस मामले में?
जी, ये मामला तो बहुत खराब मामला हो गया, संगीन मामला हो गया है. जो हमारे विकासक है, जो बिल्डर जो हमारे है, तो इतने अच्छे है, वो जो जो काम नहीं हो रहा था वो करके दे रहे हैं हम लोग. फिर भी जो कोई हम लोग के ये रहवासी है या मीरा भाईंदर के जो लोग है, वहां से ये हमारे बिल्डर साहब से एक्सप्रेशन मांग रहे हैं, खंडनी मांग रही है. सो ये गलत है. जो हमारे बिल्डर साहब अच्छा काम करने के बावजूद भी उसको आप पीछे खींच रही है. मतलब हम लोग और कितना साल रहने का झोपड़पट्टी में हम लोग? यार, हमारे यहाँ पे जो हमारे जो ऊपर लड़का लड़की है, जो बहू बेटे है, उनकी शादी नहीं होती लड़की लोग का, क्यों नहीं होते? तो हमारे पास कोई शौचालय नहीं है अच्छा. जो हमारा बिल्डर साहब अच्छा कर रही है, सिर्फ हम लोग का बिल्डर विकास ही नहीं कर रही है. हम लोग का जो बिल्डर है वो साथ में समाज सेवा भी कर रहा है. कोई उसको कैंसर हुआ, कोई किसी को बीमारी हुआ, उसको भी इलाज कर रहा है. बस इतना होने के बावजूद भी आप उनके पीछे लगे, तो फायदा किया है फिर?
क्या लगता है, इस मामले में अगर जांच बैठती है तो और भी चेहरे सामने आने की आशंका है?
जी, जरूर. इस मामले में जांच बैठती है तो बड़े से बड़े, ये अपन आका बोलते हैं, आका के आका ही बाहर निकल आएंगे. जो हमारे जो विकासक अच्छे होते हुए भी उसको जो तकलीफ दे रहे हैं, कोई बिल्डर हो और कोई हो, उसको उनका चेहरा भी पर्दाफाश होना जरूरी है सब इनमें. इससे क्या होगा कि हम लोग को जल्दी से जल्दी हम लोग को जो जो रुका हुआ हमारा काम है, जो घर का, जो बिल्डिंग का, वो जाए जल्दी से जल्दी हम लोग तय होगा और जल्दी से जल्दी हम लोग को वो हमारे विकास को काम पूरा करके देंगे हमको.
और आपको एक बताना चाहता हूँ साहब मैं, जब तक हमारे विकास नहीं थे तब भी उसने जो महामारी आया था 2020 में, कोरोना महामारी बोलते हैं आप, वो हमारे विकास ने हमारे जो कोरोना से लसीकरण किया हमारे एरिया में, कम से कम हमारे 1200 लोगों को लसीकरण दिया था। क्या फायदा था उनको हमारा पैसा खर्च करने का? फिर भी उसने वो तब हमारे बिल्डर भी नहीं थे ना, तो उसके मन में कोई मनीषा नहीं थी, कोई मनीषा नहीं थी। जो विकास कर रहे हैं और समाज सेवा भी कर रहे हैं। आज के दौर में, आज की डेट में आप देखेंगे सर ना, हमारे झोपड़े में आके सही में हमारा गली गुच्छे का झोपड़ा है वो, नहीं कुछ मतलब उसमें जाने का रास्ता है, नहीं कुछ शौचालय ठीक से है, सब गंदे बस्ती है। ये विकास आने के बाद ही हमारा विकास हो रहा है। आज से आपको 300 लोग दिख रहे हैं आपको, हमारे हजारों लोग वेटिंग पे, क्या हुआ क्या हुआ, हम उनको बोला मत आना, हम जाके देख रहे हैं हम लोग क्या होता है क्या नहीं। ऐसे तकलीफ देखेंगे सर कैसा होगा, हम लोग कहाँ जाए, कब जाएंगे बिल्डिंग में? हमारी तीसरी पीढ़ी है सर ये, हमारा दो पीढ़ी चला गया, अभी हम भी जाने का करते, हमारा उम्र अभी 56 उम्र है और 10 साल में हमारा विकास होने के बाद हम भी जाएगा तो हमारे बाल बच्चे को कौन देखेगा, कौन घर कहाँ से उनको मिलेगा?